पोह्याचं मी मेंदवडा करते. पोहे धुवून घेते. पोहे पोहे वाटकाभर घेतलेले पाणी वतते, धुवून घेते. चांगले धुवून घ्यायचे. चांगलं दोन पाण्याने तीन पाण्याने धुवून घ्यायचे, कारण काय काय असलं तर निघून जातं चांगलं ते. आता हे पाणी मी उपसून काढते चांगलं. पाणी उपसून काढलं सगळं. आता एक दहा मिनटं फक्त झाकून ठेवते मी. झाले दहा मिनटं. आता जरा हाताने हे असं कालवून घ्यायचे, कुसळून चांगले असं हाताने पहिले झाले. आता हे असे हाताने असं बारीक केले मी. आता पुढचं दाखवते. आणि आपलं पोहे कांदा पोह्याचेच हे पोहे आहे. कांदा पोहे करतो तेच पोहे हे. आता एक कांदा एक चिरून घेतला आहे, ही कोथिंबीर, ही आलं लसूण ह्याची आबडधोबड असं हे वाटून घेतलं एक चमचा. ही लाल चटणी पावडर घेतली, हा कढीपत्ता बारीक करून घेतला, हे जिरं एक चमचा, मिरच्या दोन कापून घेतल्या, दही दोन चमचे असे मोठे हे, आणि पीठ एक दो तीन चमचे घालणार आहे त्याच्यामध्ये तांदळाचं. कांदा वरते, आले लसणाची पेस्ट, हे जिरं जरा हातावर असं चोळून घालायचं, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची पावडर एक चमचा, हा चाट मसाला, हळद, चिली दीड चमचा, हा हिंग चिमूटभर आणि दही सारं, तांदळाचं पीठ हे घालायचं. एक दोन तीन चमचे घालायचे, तीन चमचे बस. इतकं आता सगळं हे भिजवून घेते मिक्स करून.
मीठ एक चमचा, विसरून गेलं माझ्याकडनं लावून. ते सगळे मिक्स करून घेते. झाले मिक्स करून चांगला. जराशी मी पाण्याचा हात घेते, पाणी मी घेतलेलं नाही आहे, ह्या त्याच्यामध्येच भिजवून घेतले. जराशी आता गोळा करून घेते, म्हणून थोडा हातावर पाणी घेते, म्हणजे हाताला चिटकत नाही इतकंच. त्याचा गोळा बनवते. झाला जसा गोळा करून आता दोन तीन मिनटं झाकून ठेवते आणि मग करायला घेते वडे. झाकण काढते, गोळे करून घेते, थापून घेते. असं पाण्याचा हात किंवा तेलाचा हात लावायचा घेताना, म्हणजे हाताला चिटकत नाही. जे मी सारं दाखवलं साहित्य तेवढं सगळं घ्यायचं. एक नंबर वडे होणार भारी तुमचे अगदी. असे थापायचे, मध्ये होल पाडायचा, मध्ये असा होल पाडायचा, त्याच्यामध्ये ठेवते मी काढून तळून घेते. मग असं हलक्या हाताने हे करायचं. थोडंसं असं हे चिरटल्यासारखं दिसलं तर मग असं हाताने गोल करायचं. असे असे मी सारे करून घेते. पाण्याचा हात लावायचा त्याला, म्हणजे हाताला चिटकत नाही. आता मी सारे असे करून घेते. झाले असे थापून. आता तेल तापत ठेवले मी, तापू दे तेल चांगलं, मग तळून घेते. तेल तापले, आता मी तळून घेते. असे कसं फिरायला लागलं असं मस्त अगदी पलटी करते आता. मस्त अगदी खुसखुशीत छान होतात. असं चांगलं तळून झालं, आता काढून घेते. कसला मस्त तळून झालं भारी अगदी एक नंबर. असे चांगले किती भारी झाले बरं.
पलटी करते, असं हलवून घ्यायचे सा आणि पलटी करायचे. मस्त भारी झाले, अगदी सुंदर असा मस्त वास सुटला अगदी. जसे मी मापं दाखवली तशीच मापं घाला त्याच्यामध्ये, काय काय साहित्य घेतलेलं आहे तुमचे मस्त होणार, अगदी भारी होणार. असे टुम्म होतात अगदी भारी मस्त. असे मी तळून घेते सगळे आता. झाले, आता तळून घेते सगळे, झाले तळून झाले सगळे. मस्त छान भारी झाले अगदी, एक नंबर झाले अगदी. जशी मी मापं दाखवली तशी सगळी मापं तुम्ही घ्या व्यवस्थित, अगदी छान आणि होणार तुमचे, भारी होणार. कसे झाले ते पण सांगा मग मला. पलटी करते. अगदी खुसखुशीत होत नुसते, तांदळाच्या पिठामुळे खुसखुशीत होतात ते, छान होतात. आणि अगदी झाले आता तळून चांगले, तर काढून घेते. गॅस बंद करते. भरून घेते मी ताटामध्ये आता. झाले मेंदूवडे. असे माझी रेसिपी आवडते शेअर करा, लाईक करा. कशी झाली आणि सांगा. खोबऱ्याची चटणी, टोमॅटोच्या सॉसभर भारी लागतात, अगदी मस्त लागतात आणि छान होतात, अगदी खुसखुशीत नुसते. मस्त भारी आहेत अगदी, एक नंबर.